नमस्कार मंडळी, मी संकेत नलवडे, S R Films चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आम्ही वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ टाकत आहे, पुन्हा काही इंटरव्ह्यू पण टाकले आणि त्याच्यामध्ये तुमचा खरोखर आपल्याला रिस्पॉन्स चांगला मिळत आहे, त्याच्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद. तर मंडळी, कसं आहे माहिती आहे का, आजकाल म्हणजे आजच्या जमान्यामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीस साली ज्यावेळी आपण म्हणतो की आता एखाद्याचं लग्न करायचं आहे, तर कसं असतं, त्याचं शिक्षण काय झालंय किंवा किती कमवतोय किंवा त्याला मग त्याच्या लेवलची त्याच्या लेवलला शिक्षण झालेली मुलगी हवी किंवा त्याचं इन्कम तेवढं हवं किंवा मुलींच्या पण अपेक्षा असतात की बाबा नाही, माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं ऑलरेडी घर पाहिजे, गाड्या पाहिजेत किंवा सुस्थितीत पाहिजे आणि दोघं जणच राहिले पाहिजे, नवरा बायकोच राहणं किंवा नाही आई वडील आपल्या जवळ पाहिजेच असं नाही आहे, ते लांब असलेले बरं वगैरे, असे प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या असतात. आणि या अपेक्षानुसार ज्यांचं लग्न म्हणजे प्रत्येकजण आपला जोडीदार शोधत असतो. आणि आता कसं असतं, लग्न करायचं म्हटलं की बाबा ठीक आहे, एखादी ओळखीची मुलगी भेटली ठीक, किंवा कोण असेल तर ठीक, किंवा काही काही गोष्टी काही काहींच्या मते म्हणजे काहींच्याबद्दल बघायला गेलं तर ते स्वतः लग्न ठरवतात, आम्ही दोघं लग्न करणार आहोत, मग घरच्यांनी त्यांना संमती द्यायची. पुन्हा काही जण बाबा ठीक आहे लग्न आता ज जमवायचं आहे तर मग ते मॅट्रिमोनियल म्हणजे साईट आहेत किंवा काही जण लग्न ठरवणारे खास माणसं आहेत जे पैसे घेऊन लग्न ठरवतात. आणि ठीक आहे, आता काही माणसं जे आहेत ते जात पात पाहतात, पण काही जण जात पात पण पाहत नाहीत. ठीक आहे, इंटरकास्ट म्हणजे आजकाल नॉर्मल झालेलं आहे. त्याच्या पुढची गोष्ट, आजकाल डिवोर्स घेणं हे देखील, तलाक डिवोर्स हे देखील कॉमन आहे, किंवा सिंगल मदर म्हणा किंवा सिंगल फादर म्हणा, ही कन्सेप्ट देखील आजकाल आलेली आहे. आणि त्याच्या पुढची कन्सेप्ट म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप, म्हणजे लग्न न करता एकमेकासोबत राहायचं, जमलं तर लग्न करायचं, नाही तर लग्न करायचं नाही. किंवा त्याच्यामध्ये आता नवीन कन्सेप्ट येत आहे सिच्युएशनशिप, म्हणजे सिच्युएशननुसार आपण एकत्र राहायचं की नाही वगैरे ठरवायचं. पण हा विषय मी का सांगतोय तर ही आजकालची परिस्थिती आहे. पण एकोणीसशे साठ सत्तर साली लग्न कसं व्हायचं किंवा लग्न कसं करायचे, तर एकोणीसशे साठ सत्तर साली जसं आपण तुम्हाला सांगत आहेत, आमच्या जुन्या वेळ मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की एकोणीसशे साठ सत्तर साली माणसं गावामध्ये रस्ते चांगले नव्हते, वाहतुकीची साधनं नव्हती, चालत जायचं किंवा बैलगाडीने जायचं. आणि शिक्षण शिक्षण बघायला गेलं तर लेडीज शिकलेल्याच नसायच्या, ठराविकच मुली पुढे शिकलेल्या असायच्या, त्या पण चौथी पाचवीपर्यंत, त्यानंतर शिक्षण मुलींचं शिक्षण बंदच व्हायचं. आणि मुलांचं शिक्षण देखील ठीक आहे बाबा, ग्रॅज्युएशन म्हणजे चौथी सातवीनंतर शिक्षक झाला किंवा मग बाहेर गेला नाही तर मग शेती करण्यासाठी.
तर अशा ज्यावेळी त्यावेळी लग्नाचं काय होतं, तर मंडळी त्यावेळी आजकाल मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे की मुलं मुली एकमेकाला बघून चर्चा करून जमत असेल तर लग्न करणार, एकमेकाला ॲडजस्ट आपण करू शकत असेल तर लग्न करणार. पण एकोणीसशे साठ सत्तर साली मुलगा आणि मुलगी लग्न होत नाही तोपर्यंत एकमेकाला बघायचे पण नाहीत. तर काय करायचं? तर त्यावेळी मंडळी मुलग्याचं लग्न साधारणतः सतरा ते अठराव्या वर्षी व्हायचं आणि मुलगीचं लग्न तेरा ते चौदाव्या वर्षी व्हायचं. आता एखाद्या वय झालं सतरा ते अठरा वर्ष मुलग्याचं, तर त्याचं लग्न ठरवायला कोण? तर त्याचे आई वडील, त्याचा मामा, त्याचा काका किंवा असे नातेवाईक एखादी मुलगी सुचवायचे किंवा ठीक आहे एखादी अशी अशी मुलगी आहे तिच्याशी आपण लग्न याचं ठरवूया. मग ते स्वतःच जाऊन बघून येणार, मुलगा तर तिकडे जाणार नाही आणि योग्य वाटलं तर ठरवणार, ठीक आहे बाबा आपण आता या मुलगीशी आपल्या मुलग्याचं लग्न ठरवूया. मग त्या केसमध्ये मुलग्याकडे किंवा मुलगीकडे चॉईस नव्हती किंवा ठीक आहे याने आई वडिलांनी लग्न ठरवलंय, ठीक आहे त्या मुलगीशी मला लग्न करायचं आहे, किंवा मुलग्याने ठरवलेलं आहे, मुलगीनं मुलगीच्या आई वडिलांना वगैरे ते पसंत आहे, झालं. मग लग्न ठरवायचं. मग त्यानंतर बाबा लग्न करायचं ठरलं तर त्यावेळी लग्न चालायचं तीन दिवस. पहिलं म्हणजे हळदी, दुसऱ्या दिवशी लग्न आणि तिसऱ्या दिवशी काकणे बाशिंग सोडणं. म्हणजे सांगतो तुम्हाला आता प्रत्येक दिवसाचं. मग लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर जनरली लग्न मुलग्याकडच्या घरचे करायचे. आणि लग्न कुठं व्हायचं तर मुलगाच्या घरा घराच्या समोर मांडव घालून त्याच्यामध्ये लग्न व्हायचं. आजकाल कसं असतं डेस्टिनेशन वेडिंग नाही, आपण या हॉटेलमध्ये किंवा रिसॉर्टमध्ये काही ठराविक पाहुणे बोलवायचे आणि लग्न करायचं, तिथं तसं नव्हतं. रे ते ती कन्सेप्टच नव्हती डेस्टिनेशन वेडिंग, ते माहीतच नव्हतं ते काय, आत्ता नवीन आलेल्या रूढी आहेत या. तर त्यावेळी मग लग्न ठरल्यानंतर मग सगळ्यांना समजायचं बाबा ठीक आहे याचं लग्न ठरलेलं आहे. मग सगळ्यांना जाऊन सांगायचं. आणि हां, मग हे सगळं ठरल्यानंतर मग मुलग्याच्या गावी मुलीकडचे यायचे. मग मुलग्याच्या गावी आले, मुलीकडचे आले की त्यांना पहिल्यांदा स्वागत त्यांचं देवळात करायचं. आणि देवळामध्ये त्या मुलगी आणि मुलीच्या नातेवाईकांना कांदा आणि गूळ द्यायचा त्यांचं स्वागत करण्यासाठी, किंवा या तुम्ही आलात. मग त्यांना कांदा आणि गूळ घेतला आणि दिलं की स्वागत झालं की त्यांना मग एखादी एखादं घर असं दिलेलं असं राहण्यासाठी, ठीक आहे हे घर तुमच्यासाठी राहण्यासाठी. मग ते आले. ते झाल्यानंतर कसं व्हायचं, सगळी धावपळ सुरू. धावपळ म्हणजे त्यावेळी मदतीला कोण, तर गावामधले सगळे मित्रमंडळी, पाहुणे पै किंवा सगळं गावच म्हणा ना, जे आपापल्या परीने सगळेजण मदत करायचे. आणि प्रत्येकानं आता काम करलं माणसं भरपूर गावा घरी, मग त्यांना खायला काय, तर त्यावेळी जेवण, जेवण म्हणजे ठरलेलं आयटम आमटी भात किंवा पिठलं भात. आणि कोणी पाहुणा आला, ठीक आहे, लग्नासाठी लग्न ठरले म्हटल्यानंतर कोणी पाहुणा येते मदत करायला, दिवसभर थांबणार जाणार किंवा काय असेल ते, किंवा राहायलाच यायचे, कारण का रहदारीची साधनं जास्त नाही, तर मग त्यांना काय, असंच कोणी आलं तर चिवडा आणि लाडू ठरलेला प्रोग्राम, किंवा नाही चिवडा आणि लाडू यांना द्यायचा. तर मग ते झाल्यानंतर नवरी आली, ते तर त्यांना वेगळं घर दिलेलं आहे. मग पहिला दिवस हळदीचा, तर हळदी लावायची. हळदी लावायची त्याच्यामध्ये कसं, आधी नवऱ्या मुलग्याला हळदी लावायची आणि त्यातली थोडीशी हळद नवरी मुलगीला नेऊन द्यायची आणि मग त्या नवरी मुलगीला हळद लावलेली द्यायची. तर हळदीचा कार्यक्रमामागचं कारण काय, तर हळद ही अँटीसेप्टिक असते, म्हणजे बाबा आरोग्य चांगल्या आरोग्यासाठी, म्हणजे अँटीसेप्टिक म्हणजे आपण म्हणतो की त्यातून रोगजंतू काय असतील तर वगैरे ते मरतात वगैरे, म्हणजे शुद्ध करण्याचा एक प्रकार. आणि एक शुद्ध होऊन म्हणजे कसं आहे, लग्न होतं, दोघांचे लग्न होतं म्हणजे त्यांची आयुष्याची नवीन आयुष्याची सुरुवात होते. तर त्याची आयुष्याची सुरुवात चांगली होऊ देत आणि निरोगी राहून होऊ देत म्हणून मग हळद, मग ती हळद लावण्याचा कार्यक्रम पहिल्या दिवशी. मग हळदी दिवशी अजून एक कार्यक्रम असतो गोंधळ. गोंधळ म्हणजे काय, तर देवीचा गोंधळ. म्हणजे त्या दिवशी काय येणार, जे गोंधळ घालतात त्यांना गोंधळी म्हणतात. तर ते काय करायचे, तिथे येणार ते गोंधळी नाच गाण्यातून म्हणा किंवा डा नाचून किंवा गा नाचत गाणे म्हणून, तर ते काय करणार, देवीला प्रसन्न करणार. म्हणजे काय की बाबा एक देवीचा आपण आशीर्वाद घेतला की बाबा ठीक आहे, आता नवीन आयुष्याची सुरुवात करत आहे, तर त्याच्यासाठी त्यांचं व्यवस्थित सुरुवात होण्यासाठी आपण देवीला प्रसन्न करून घ्यायची आणि वाईट काहीतरी एखादी भावना असेल तर ती निघून जावी आणि चांगल्या भावनेने यांची सुरुवात चांगली व्हावी म्हणून गोंधळ. तर गोंधळामध्ये ते गोंधळी येणार, नाचणार, गाणं म्हणणार आणि देवीला प्रसन्न करून घेणार. हा गोंधळी गोंधळाचा कार्यक्रम हळदीच्या दिवशी असायचा. झालं, आज हळद झाली आणि हळद झाल्यानंतर नवरा आपल्या घरातून आणि बा नवरी मुलगी जी त्यांना जे घर दिलं तिथून ते घरातून बाहेर जात नव्हते. आता लग्न होत नाही तोपर्यंत किंवा अजून पुढच्या रीती होत नाही तोपर्यंत त्यांनी घरातून बाहेर जायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग लग्न. तर लग्नाच्या दिवशी पूर्णपणे ठरलेल्या टायमिंगमध्ये बरोबर लग्न लागायचं. तर ठरलेल्या टायमिंगला लग्न लागलं की बाबा ठीक आहे, त्या मांडवामध्ये लग्न लागलेलं आहे, दोघं जण बसतात, मग सगळं जेवणाला पंगत बसणार. पंगत म्हणजे काय, खाली जमिनीवरच बसायचं, त्यावेळी टेबल खुर्ची वगैरे असली भानगड नव्हती.
आणि दुसरी गोष्ट, लग्नाच्या त्या रात्री वरात ही ठरलेलीच. वरात म्हणजे काय, तर एक बैलगाडी आपली, त्यावेळी बैलगाडीच्या वर एक फळी टाकायची, त्याला माचा म्हणतात, माचा. तर त्याच्यावर संध्याकाळी नवरा बायकोने बसायचं आणि त्यांच्यासोबत करवली. करवली म्हणजे कोण, तर नवरी मुलगीच्या सोबत एक तिची बहीण म्हणा किंवा कोणी नातेवाईक जी वयात आलेली आहे, जी तिला मदत करू शकेल वेगवेगळ्या कामांमध्ये, तिनं बसायचं, ह्या तिघांनी बसायचं आणि ती बैलगाडी त्यांना घेऊन पूर्ण गावाभर फिरणार. गावामध्ये फिरताना आणि त्यावेळी हा एकोणीसशे साठ सत्तर सालामध्ये कर्णा किंवा माईक किंवा हे डी जे बीजे काहीही नव्हतं. तर त्यावेळी ढोल ताशा किंवा सनई चौघडे. तर वरात निघली की बाबा ते नवरा बायकोवर बसलेले आहेत माच्यावर, म्हणजे बैलगाडीवर जी फळी टाकली त्याच्यावर आणि करवली. तर हे चाल यांना घेऊन बैलगाडी हाकत आपला बैलगाडीवाला जातोय पुढे, त्याच्या पुढे ते वाजप आहे, ढोल ताशा किंवा सनई चौघडा म्हणा, आणि काही त्यांची मंडळी मा मागून त्याच्यात चाललेत. मग प्रत्येकाच्या घरासमोर थांबायचं. थांबल्यानंतर त्या घरातली माणसं त्यां त्यांना आणून गोडधोड देणार, पेढा साखर म्हणा, साखर देणार खायला, पाणी प्यायला द्यायचं आणि मग त्यानंतर पुढे चालायचं. आणि हां, त्यावेळी कसं अंगावर शाल घेतलेली, तिच्या अंगावर शालू, दोघांची गाठ मारलेली आणि बाशिंग, डोक्याला बाशिंग, तर याच्यामध्ये ते चालत जायचं. मग रात्री नऊ दहा नंतर ही मिरवणूक सुरू राहणार. आणि हा याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये ज्यावेळी ते मेन म्हणजे गावामधलं एक महत्त्वाचं जे ठिकाण आहे जिकडे सगळेजण एकत्र जमतात, अशा जागे ज्या रिकाम्या जागी आल्यानंतर तिथे ती वरात थांबणार. मग तिथे सगळेजण गावातली मंडळी साजरा करणार आनंदोत्सव. आनंदोत्सव साजरा करणार म्हणजे काय, लेझिम खेळणार, दांडपट्टा खेळणार, असं वेगवेगळे प्रकार खेळणार, सगळेजण आनंदानं सामील होणार. आणि अशा प्रकारे सगळ्या गावातून जाऊन आली की वरात घरी येणार आणि वरात संपणार. मग लग्न झालं की त्या दिवशी रात्री वरात, पण त्याच्या आधी नवरी मुलगीकडचे सगळे माणसं लग्न झाल्यानंतर आपल्या गावी निघून जायचे आणि नवरी मुलगीसोबत थांबायची फक्त करवली. करवली म्हणजे ती मदत करणारी मदतनीस, कारण का पहिल्यांदाच ही दुसऱ्यांच्या घरी राहते. ठीक आहे, ते लग्नानंतर तिचंच घर, पण ती अजून नवीन आहे, मग तिला मदत करायला किंवा ती कसं जाऊन सांगणार की मला हे पाहिजे ते पाहिजे, तर करवलीचं काम किंवा हे सगळं करायला मग ती मदतनीस आहे, तिला करवली. मग ती करवली आणि नवरी मुलगी तिथे थांबणार. मग रात्री वरात चालायची बारा एक दोन काय असेल ते टायमिंग, त्यानंतर आली की घरी.
पण हां, मान नवरा माणसं नवरा मुलग्याचं म्हणा किंवा आता लग्न झाल्यानंतर नवरा आणि बायको दोघांनी देखील बाशिंग वगैरे तशीच आहे. ठीक आहे, झोपताना वगैरे ते नंतर काढून ठेवायचे, ते झालं. त्यानंतर त्याने एकत्र नाही, अजून भेटलेले नाहीत, फक्त लग्न झालं म्हणून शेजारी बसलेले आहेत. मग हे झाल्यानंतर नवरा मुलगा त्याचा तो तिकडे त्याच्या ह्याच्यामध्ये झोपलाय, नवरी मुलगीला वेगळी रूम केली आहे, ती तिकडेच आपली विश्रांती घेते. ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काकणं बाशिंग सोडणं. काकणं बाशिंग सोडणं म्हणजे काय, तर ठीक आहे लग्न झालं, आता लग्नामध्ये सगळ्यांनी त्यांना पाहिलं की बाशिंग बांधलेलं आहे आणि अंगामध्ये म्हणजे काकणं वगैरे घातलेली आहे, बाशिंग बांधलेलं आहे आणि बाशिंग बांधलेलं आहे आणि शालू शालू नेसलेला आहे किंवा त्यांना देखील शाल घातली आणि त्या परिस्थितीमध्ये आहेत आणि त्यांना आता बाहेर जायला परवानगी आहे. याच्यासाठी काय तर काकणं बाशिंग सोडण्याचा कार्यक्रम. ठीक आहे, हा कार्यक्रम बाशिंग सोडणं इझिली करू शकतो, हा बाबा काढलं मी सोडलं, पण नाही, तो देखील कार्यक्रम हा आनंदोत्सव आहे, तर साजरा कसा करायचा, तर त्याच्यासाठी देखील ते एक कार्यक्रम साजरा करायचा. म्हणजे मांडव जो घातलेला आहे तर तो मांडवामध्येच त्यांनी यायचं आणि तिथे मग ते काहीतरी आपले मजा करायची, म्हणजे नाव घेणं म्हणा किंवा ठीक आहे नवऱ्याचं नाव घे, तू बायकोचं नाव घे, असं नाव घेण्याचा कार्यक्रम किंवा आनंदोत्सव तिला सामील व्हायचं, काहीतरी खेळ ठेवायचे. जसं आता एक ताट घ्यायचं, ताटामध्ये कुकण कुंकवाचं पाणी करायचं लाल आणि त्यात नाणं ठेवा आणि ते शोधा दोघांनी मिळून, नवरा बायकोनी मिळून, असे काहीतरी वेगवेगळे खेळ खेळले जायचे आणि ते काकणं बाशिंग सोडलं म्हणायचं आणि अशा प्रकारे लग्न पार पडायचं. आणि हा मांडव कसला, तर मांडव नॅचरल मांडव. नॅचरल मांडव म्हणजे लाकडं आणायची, बांबू तोडून आणायचे, म्हणजे लाकडी मेढी त्याचे ते उभे करायचे, बा बांबू उभा करायचे आणि आडवे बांबू आणि त्यावर उंबराचे डहाळे टाकायचे, झाला मांडव तयार. तर हा नॅचरल मांडव. आणि याच्यामध्ये आपलं सगळेजण आनंदानं सगळेजण एकमेकाला मदत करतायत, सगळे आपापल्या परीने मदत करतायत, सगळं गाव जवळजवळ एकत्र आलेलं आहे आणि अशा प्रकारे लग्न पार पडायचं. पण या लग्नामध्ये मुलगा म्हणजे नवरा मुलगा, त्याचे आई वडील आणि त्याच्या बहिणी, बहीण भाऊ बहिणी यांना खूप मान असायचा. आणि त्यावेळी देणं घेणं, देणं घेणं म्हणजे काय, बाबा नवरी मुलगीच्याकडून काहीतरी हे आणलं, आहेर आणला किंवा कपडे लत्ते आणले किंवा नवऱ्या मुलग्याकडून त्यांना दिलं, त्यांच्याकडून त्यांना दिलं, तर याच्यामध्ये रुसवं फुगवं चालायचं. नाही बाबा मला असली साडी दिली, मला असली साडी पाहिजे होती, नाही मला असलंच कापड दिले, मला असलं कापड पाहिजे होतं. किंवा आता नवऱ्या मुलग्याचं लग्न आहे तर त्या किंवा नवरी नवरीचं लग्न आहे, त्या मुलींचं लग्न आहे, तर त्यांचे नातेवाईक जे आहेत त्यांचा देखील मान असायचा. नाही आम्हाला असंच दिलं नाही, आम्हाला हे कपडेच दिले नाही, आम्हाला साडी नेसवलीच नाही, हे असं सगळं चालायचं आणि रुसवे फुगवे खूप चालायचे. आणि हां, तर हुंडा म्हणाल तर सगळ्यांचीच गरिबी गावामध्ये, करणार काय, तर हुंडा त्या मानाने कमी असायचा, म्हणजे हजारामध्ये असायचा, लाखामध्ये वगैरे नाही. आणि लग्नाचा खर्च कुठून करायचा, तर लग्नाचा खर्च धान्य विकून करायचा.
आणि त्यातून लग्न पार पाडायचं. आणि त्याच्यामध्ये सगळेजण मदत करायला यायचे, बाबा असं कर तसं कर. आणि लग्न जमलंय म्हटलं समजल्यापासून लग्न संपे तोपर्यंत सगळी तरुण मंडळी किंवा जे काही मंडळी सगळीजण घरात यायची. आज काय हे काम करायचं आहे, उद्या काय ते काम करायचं आहे, भात घरामध्ये. आणि हा गोंधळ घातला की लग्नाच्या आदल्या दिवशी हळदी दिवशी गोंधळ घातला की देवी प्रसन्न व्हावी म्हणून तिला प्रसाद द्यायचा. तर प्रसाद काय, तर बकरं द्यायचं. काही गावांमध्ये हे याचं समाजामध्ये ही पद्धत की बकरं द्यायचं. आणि मग ते आदल्या दिवशी गोंधळा दिवशी बकरं दिलं की दुसऱ्या दिवशी लग्नामध्ये त्या बकऱ्याचं जेवण म्हणजे मटणाचं जेवण असायचं. तर हा झाला गोंधळाचा कार्यक्रम. म्हणजे गोंधळ आणि हळदी हे म्हणजे बाबा आयुष्याची नवीन आयुष्याची सुरुवात करताय तरी चांगल्या स्पिरिटनं करा, चांगल्या प्रकारे करा आणि त्यातून वाईट कुठल्या प्रवृत्तीचा प्रभाव त्याच्यावर पडायला नको, हा त्याचा मागचा हेतू. तर अशा प्रकारे लग्न पार पाडायचं. आणि हा त्यावेळी आता कसं आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे इंटरकास्ट लग्न चालायचं, पण त्यावेळी इंटरकास्ट म्हणजे आंतरजाती विवाह कधीच नाही. ह्या जातीची तर ह्या जातीचीच मुलगी पाहिजे, ह्या जातीचा मुलगा ह्या जातीची मुलगी पाहिजे. आणि त्यावेळी तलाक नावाची चीज कुणाला माहीतच नस नव्हती, डिवोर्स घेणे काय माहीत नव्हतं. या लग्नामध्ये आता या घरी ती मुलगी आली की ते घर तिचं झालं की तिनं आयुष्यभर तिथे थांबायचं आणि सगळं आपलं संसार आपला वाहत न्यायचा. हे असं सगळं लग्नाचं चालायचं. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.